मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण I B P S paper पद्धतीवर आधारित जे आधी पेपर झालेले आहे त्याच एक्झाम पॅटर्नवर आधारित हा पेपर तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मराठी ग्रामरवरचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत, जे तुमच्या पेपरला अशाच पॅटर्नचे प्रश्न राहणार आहे. ठीक आहे, म्हणून हे सर्व प्रश्न तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न बघा, हा पेपर झालेला पेपर आहे, दोन हजार चोवीसला झालेला पेपर आहे. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न आहे, मनीचा अर्थ सांगा. तुम्हाला तुमच्या सिलेबसमध्ये मनी, त्याच्यानंतर पॅसेजवर येणारे प्रश्न, त्याच्यानंतर तुम्हाला व्याकरणावर येणारे प्रश्न, हे सर्व प्रश्न येणार आहे. त्या अनुषंगाने पहिला जो प्रश्न दिलेला आहे हा मनीचा अर्थ सांगा असा दिलेला आहे. तर बघा, मनीचा अर्थ सांगायचा आहे. काय आहे मन? बघा, रोगी मेल्यावरी वैद्य आला घरी, रोगी मेल्यावरी वैद्य आला घरी. मग याच मनीचा अर्थ काय आहे? तर बघा यामध्ये बघा पहिलं आहे पळसाला पानं तीनच, असं होईल का? नाही. रोगी मेल्यावरी वैद्य आला घरी, खान तशी माती होईल का? नाही. वराती मागून घोडं, वराती मागून घोडं होईल का नाही? बरोबर आहे. तर वराती मागून घोडं हे आता इथे योग्य अर्थ होईल मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे रोगी मेल्यावर वैद्य घरी आला, डॉक्टर घरी आला, म्हणजे वरात नि वरात समोर <clears throat> निघून गेली आणि घोडं मागं राहून गेलं, असं हे तिथे मॅच होते मित्रांनो. ठीक आहे, तर याचं योग्य काय राहील? ऑप्शन नंबर तीन, वराती मागून घोडं. हा माझा स्वतःचा पेपर आहे आणि हा माझा स्वतः पेपर झालेला. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये माझा पहि या पहिल्या प्रश्नाचा आन्सर इथे बरोबर आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, ताम्रपट या म ताम्रपट या म्हणजे काय? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर चार. बघा, तांब्याच्या पत्रावर लिहिलेले लेख, तांब्याच्या पत्रावर लिहिलेले लेख. बघा यामधून एखादा प्रश्न, एक दोन प्रश्न रिपीट होऊ शकतात. ठीक आहे, तुमच्या परीक्षेमध्ये सुद्धा विचारल्या जाऊ शकतात, म्हणून व्यवस्थित समजून घ्या. ताम्रपट म्हणजेच काय? तर तांब्याच्या पत्रावर लिख लिहिलेले लेख. ठीक आहे, लक्षात ठेवा ताम्रपट. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. आस्था या शब्दासाठी हा समानार्थी शब्द वापरला जातो. काय म्हटलं आहे? आस्था या शब्दासाठी खालीलप्रमाणे कोणता समानार्थी शब्द वापरला जातो? तर याचं योग्य आन्सर आहे आस्था या शब्दासाठी कळकळ. बघा लक्षात ठेवा, आस्था या शब्दासाठी कळकळ म्हणजे माझ्या मनात आस्था असणे किंवा मनात सम त्या गोष्टीसाठी कळकळ असणे हे तिथे योग्य होते मित्रांनो. ठीक आहे, आस्था या शब्दासाठीचा समानार्थी शब्द कोणता? कळकळ हा होतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. खालील शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. ठीक आहे, हा शब्दसमूहासाठी एक शब्द लिहायचा आहे आपल्याला. बघा काय दिलेलं आहे, जिच्या जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डोलदार आहे अशी, जिच्या जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डोलदार आहे अशी, तिला काय म्हणू आपण? तर तिला काय म्हणू? हस्ती म्हणू का? नाही.
गजगामिनी, गज गज म्हणजे काय होतो? हत्ती होतो असतो. ठीक आहे, गजगामिनी इथे योग्य होईल मित्रांनो. गजगामिनी जिची चाल हत्तीसारखी, हत्तीच्या चालीप्रमाणे डोलदार आहे अशी गजगामिनी म्हणजेच हत्तीसारखी चालणारी, याचा इथे योग्य आन्सर होईल. ठीक आहे, गज म्हणजे हत्ती होतो हे लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, हा सुद्धा माझा बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, गजगामिनी. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न आहे मित्रांनो, चारी मुंड्या चित करणे. चारी मुंड्या चित करणे वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. चारी मुंड्या चित करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय? तर पहिला बघा, पूर्णपणे पराभव करणे. पूर्णपणे पराभव करणे हा इथे योग्य आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारचे प्रश्न तुमच्या परीक्षेत राहणार आहे. ठीक आहे, चारी मुंड्या चित करणे म्हणजेच पूर्णपणे पराभव करणे हे याचं योग्य आन्सर आहे. ठीक आहे, बघा हा सुद्धा प्रश्न माझा बरोबर होता. त्यानंतरचा बघा, निढळ, अलिक, कपोल या शब्दासाठी अनुकूल असलेला समानार्थी शब्द शोधा. निढळ, अलिक, कपोल. ठीक आहे, शब्द समजून घ्या आधी काय म्हटलेलं आहे. निढळ, अलिक, कपोल या शब्दासाठी अनुकूल असलेला समानार्थी शब्द ओळखा. निढळ, ठीक आहे, अलिक आणि कपोल. तर याचं बघा, याचं आहे ललाट आन्सर आहे ललाट. मन पूर्ण करा, मन पूर्ण करा. तर यामध्ये बघा, पायलीची सामसूम, पायलीची सामसूम. तर मग काय याचं योग्य आन्सर काय आहे? चिमट्याची धामधूम. मन पूर्ण करा असं म्हटलं आहे. पायलीची सामसूम, चिमट्याची धामधूम असं होईल ना ते. ठीक आहे, पायलीची सामसूम आहे तर चिमट्याची धामधूम, पायली हळूहळू सामसूम तर चिमट्याची कशी धामधूम आवाज येतो. ठीक आहे, असं होईल त्याचं. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, पायलीची सामसूम तर चिमट्याची धामधूम, असं त्याचं मन पूर्ण होईल. ठीक आहे, चला पुढचा बघा, आम्ही जातो आमुच्या गावा या वाक्यातील उद्देश कोणता? बघा उद्देश, उद्देश हा एक व्याकरणातला टॉपिक आहे आणि तो व्यवस्थित समजून घेतला तर त्याला याचं आन्सर काढता येतं. ठीक आहे, उद्देश या आम्ही जातो आमचा गावा, या आम्ही, आम्ही काय आहे यामध्ये, हा जो आम्ही आहे हा आहे उद्देश. ठीक आहे, आम्ही जो हा शब्द आहे हा शब्द उद्देश आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आम्ही जातो आमच्या गावा या वाक्यातला उद्देश कोणता आहे? आम्ही आहे. लक्षात ठेवा, जो कर्ता असतो ना, जो बोलणारा असतो तो उद्देश असतो, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, जो बोलणारा असतो किंवा जो कर्ता असतो वाक्यातला तो उद्देश असतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजेच अशा प्रकारचा प्रश्न आला तर तुम्हाला लगेच उद्देश, वाक्यातील उद्देश ओळखता येईल. ठीक आहे, या वाक्यात आपल्याला काय ओळखायचं होतं? उद्देश ओळखायचा होता. नाही या आम्ही या आम्ही जातो या गावात गावा, आम्ही जातो आमच्या गावा या वाक्यातील उद्देश कोणता आहे? आम्ही हा शब्द उद्देश आहे. ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न माझा बरोबर होता मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, कृपण, कृपण या शब्दातील दिलेल्या पर्यायातून विरुद्ध शब्द ओळखा. कृपण, आता कृपणचा विरुद्ध अर्थी शब्द, ठीक आहे, विरुद्धार्थी शब्द म्हटला आहे, एकदम सोपा आहे, कोणीही याचं उत्तर देऊ शकतो. तर कृपणचा काय होईल? उदार होईल. कृपणचा उदार होईल. इझी आहे, खूप इझी आहे. कृपण म्हणजे कृपा करणारा आणि उदार म्हणजे उदार घेणारा. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. कृपांच्या विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर याचा विरुद्धार्थी शब्द उदार आहे. ठीक आहे, ओके. चला पुढचा प्रश्न. आता हा प्रश्न बघा मित्रांनो, या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, हा प्रश्न माझा चुकलेला आहे. ठीक आहे, बघा हा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. मी थोडं सिली मिस्टेक झाली, मला उत्तर येऊन सुद्धा कधी कधी काय होतं, टीक वेगळीकडे होऊन जातं. त्यामुळे अशा प्रकारचे दोन ते चार या पाच ते सहा प्रश्न तरी तुमचे जातात, म्हणून कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला बघा प्रश्न बघा, दहावा प्रश्न आहे, वाक्यात उपयोग केलेल्या वाक्याशी सुसंगत वाटणारा वाक्यप्रचार ओळखा. काय म्हटलं आहे? वाक्यात उपयोग केलेल्या वाक्याशी सुसंगत वाटणारा वाक्यप्रचार ओळखा. सुसंगत वाटणारा वाक्यप्रचार ओळखायचा आहे. तर काय आहे बघा, इंग्रजी सैनिकांनी कमालीचे प्रयत्न करूनही गावकऱ्यांनी क्रांतिकारकांची माहिती त्यांना दिली नाही. इंग्रजी सैनिकांनी कमालीचे प्रयत्न करूनही गावकऱ्यांनी क्रांतिकार क्रांतिकारकांची माहिती माहिती त्यांना दिली नाही. तर यामध्ये आपल्याला एक या यातला एक सुसंगत असा वाक्यप्रचार ओळखायचा आहे. ठीक आहे, तर जर्जर होणे, जर्जर होणे मी टिक केलं होतं पण माझं चुकलं होतं. जर्जर होणे नाही तर जंगजंग पछाडणे. कितीही झालं तरी इंग्रजांना गावकऱ्यांनी क्रांतिकारकांची माहिती दिली नाही, म्हणजेच जंगजंग पछाडले त्यांना, जंगजंग पछाडले पण माहिती काही दिली नाही. इथं हिचं राईट आन्सर राहील जंगजंग पछाडणे. जंगजंग पछाडले पण त्यांना माहिती काही दिली नाही. ठीक आहे, लक्षात राहील, समजलं. चला पुढचा बघा, थोडंसं काठिण्य लेवल जास्त आहे, अशा वेळेस अभ्यास ज्याचा राहिला त्यालाच असं याचं योग्य आन्सर येतं मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, अकरावा प्रश्न आहे, कोकिळेने मधुर आवाजाने वसंत ऋतूचे स्वागत केले, या वाक्यातील विधेय खालीलपैकी कोणते ते सांगा. काय म्हटलेलं आहे? कोकिळेने मधुर आवाजाने वसंत ऋतूचे स्वागत केले. तर बघा विधेय विचारलेलं आहे, मग यासाठी आपल्याला विधेय हा पूर्ण चॅप्टर येणं गरजेचं आहे. मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला हे सर्व मिळून जाईल, तिथे तुम्हाला जाऊन ह्या ह्या गोष्टी ज्या विधेय आहे या याचा स्पेशली काही चॅप्टर आहे ते वाचणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर या कोकिळेने मधुर आवाजात वसंत ऋतूचे स्वागत केले या वाक्यातील विधेय कोणता आहे? तर केले. केले जेव्हा पूर्ण क्रिया होत असते आणि ज्या शब्दांनी पूर्ण क्रिया संपत असते तो स शब्द जो असतो तो विधेय असतो, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, तो शब्द काय असतो? विधेय असतो. आणि या वाक्यातील योग्य आन्सर काय आहे? तर याचं ऑप्शन नंबर चार केले हे विधेय आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके, समजलं. चला पुढ पुढे बघा, बघा तुमच्या जो याचा सिलेबस आहे तुमचा जो जी एम सीचा सिलेबस आहे त्यामध्ये मराठी व्याकरणाच्या सिलेबसमध्ये उतारा उतारा येणार होता, समजलं. आता या उतार्याचा पण व्यवस्थित समजून सांगतो तुम्हाला, ठीक आहे. हा उतारा एकदा व्यवस्थित वाचायचा. बघा, उतारा व्यवस्थित वाचायचा. बाराव्या नंबरचा प्रश्न आहे, ठीक आहे. हा उतारा दिलेला आहे, या उतार्याला एकदा वाचायचा आणि हा एकचदा तुम्ही उतारा वाचला तर याच्यावर बघा तुम्हाला किती प्रश्न येत आहे. बघा, सामाजिक चळवळीचा एक प्रश्न आलेला आहे हाच उतार्यावर. बघा, दुसरा प्रश्न आलेला आहे ह्याच उतार्यावर, तिसरा प्रश्न आलेला आहे याच उतार्यावर, चौथाही प्रश्न आलेला आहे. म्हणजे चार ते पाच प्रश्न एकाच उतार्यावर येतात, म्हणून एकदा तुम्ही व्यवस्थित उतारा वाचायचा कॉन्सन्ट्रेशन करून. आणि जर चार प्रश्न जर तुम्हाला त्या उतार्यावर आले तर चार दुने आठ मार्क तुम्हाला त्या एकाच उतार्यावरून मिळून जातात, ठीक आहे. म्हणून तो उतारा व्यवस्थित वाचायचा मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला उतार्यावर हमखास प्रश्न राहील म्हणजे राहील, आणि कॉन्सन्ट्रेशननी वाचायचं तर तुम्हाला ते जे बाकीचे प्रश्न सोडवताना वेळ जाणार नाही आणि तुमचा वेळ तिथे वाचेल. त्यामुळे उतारा व्यवस्थित वाचायचा. अशा प्रकारे हे सर्व प्रश्न होते. जवळपास जेही प्रश्न आले त्यामध्ये माझा फक्त मराठी व्याकरणात एकच प्रश्न चुकला होता आणि तो पण सिली मिस्टेकने झाला होता. बाकी मराठी व्याकरणात माझे पूर्णपैकी पूर्ण मार्क मला आले असते, ठीक आहे. एकच प्रश्न दोन मार्क माझे गेले होते याच्यातले, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण हे सर्व मराठी व्याकरणाचे प्रश्न बघितले. तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. मराठी व्याकरणाचे जे जे मणी आहे, मणी तुम्हाला जर तुमच्याकडे मराठी व्याकरणाचे पुस्तक नसेल तर पुस्तक विकतसुद्धा घेऊन घ्या. जे काही कमीत कमी दर्जात कमीत कमी मध्ये उपलब्ध असतात, डिस्काउंट वगैरे मिळत असतात, तर तुम्ही पुस्तक घेऊन घ्या आणि व्यवस्थित अभ्यास करा. मराठी व्याकरणावर जे काही तुम्हाला पंचवीस प्रश्न येणार आहे त्या पंचवीसमधून तुम्हाला पन्नास मार्कासाठी जे प्रश्न येणार आहे, पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी चाळीस ते छेचाळीस मार्क, चाळीस ते छेचाळीस मार्क तुम्हाला मराठी व्याकरणावर घेणं अत्यंत गरजेचं राहील मित्रांनो, ठीक आहे. अत्यंत बो बोनस टॉपिक असतो, बोनस सब्जेक्ट आहे हा, आणि त्यामुळेच यावर मार्क जास्तीत जास्त घ्या, ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your exam.